मेघना शेठ पाटील आपले हार्दिक स्वागत. नितीन शेठ पाटील वडपे भिवंडी विजय माली आपण स्टेज जवळ यायचे.
गाड्या सुटण्यासाठी सज्ज, लक्ष द्या.
सुटला 16 सुटला या मैदानातला.
गाड्या क्रमांक या मैदानातील 16 पळतोय. 16 मध्ये सुंदर लढत चालली, ज्या 16 मध्ये 9 गाड्या पळतायत. 9 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 16वा गट विजेता?
सुंदर असे लढा चालू आहे, परंतु पलीकडे दोघात लढा चालू आहे, परंतु तिकडे सुंदर अशी गाडी बोलतोय.
तिकडं बावऱ्या आणि मार्तंडची गाडी.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. अय मागण्या गाड्या आल्या.
बावरे आणि मार्थंडचं निर्वाद वर्चस्व.
अय पलीकडे वाचला,
कालू ड्रायव्हर डोंगर नावेकर.
थोडक्यात वाचलाय. गड क्रमांक 16चा निकाल आहे. गड क्रमांक 16चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कोमेश्वर प्रसन्न आप्पा सेठ गायकवाड कसोली karjat या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. आणि तुळजाभवानी प्रसन्न आप्पा शेठ गायकवाड कुशोली karjat यांचा मार्तंड पाहिला. मार्तंड सोबत पाहिला बावऱ्या तुकाराम शेठ बला, मनोहर शेठ बला पोंड्याची वाडी आणि आप्पा शेठ गायकवाड कुशोलीकरांचा बावऱ्या पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र.
घरचा साज पळाला, काळ गाजवला. आप्पा शेठ गायकवाडांचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पळवलं, पोहोचवलं चित्त्यानं. आणि त्यानंतर या ठिकाणी दुसरा पठ्ठ्या तयार केला. घरचा साज मार्तंडाने बावऱ्या या ठिकाणी गट पास झाला, सेमीसाठी पात्र.
वळा 17 वळा या मैदानातला. 45चे बैलगाडी मालक गाड्या झोपायला घ्यायचे. 45चे घ्या गाड्या झोपायला घ्या. 45चे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी अजिबात वेळ लावायचा नाही.
पूर्ण वाडी आली, पोंड्याची वाडी आली पूर्ण. आज ऐके ना, हा आनंद फक्त इकडं करा.